मित्रांनो, ज्या वेळेला आपण दरवेळेला आपण येतो आणि शक्यतो आपण असेंब्ली चालू असते तेव्हा येतो, तर इकडे भरपूर पंडाला असतात आणि त्याच्यामध्ये कुठेतरी एका पंडालामध्ये आपल्याला आपला मोर्चा करायला मिळतो आणि तो पंडाल छोटा असतो. यावेळेला ज्या वेळेला आम्ही आमच्या डेकोरेटरला फक्त फोन करून सांगितलं की बाबा रे पंडाल करायचा आहे आणि आपण पोलिसांना सुद्धा लिहून देतो की आपले किती येणार, त्यांना लिहावं लागतं. तर आम्ही नेहमी म्हणतो की पाचशे सहाशे लोक येतील, कारण की ती तशीच येतात. मला दोन दिवसापूर्वी पोलीस स्टेशनमधनं फोन आला आणि ते म्हणाले, साहेब तुम्ही लिहून दिलेलं आहे की एवढी लोक येणार, पण तुमचा डेकोरेटर हा दीड दोन हजाराचे पंडाल बांधतोय, त्याचं काय? तर मी सहज त्यांना सांगितलं की अरे बाबा रे, त्याला ते छोटं पंडाल परवडत नाही, आता एकच तो बांधतोय म्हणून मांडतोय. पण मित्रांनो, आपण आज इथे ही जी ताकद दाखवली आहे, कारण की इकडनं आपली सुरुवात आहे. मला वाटतं आपण आपला मेसेज व्यवस्थित पाठवलेला आहे, कारण आपण कोणालाही दांड्या मारायला नाही सांगितले, ती अजून वेळ आलेली नाही. आपण सांगितलं की फक्त कामं आटपा या, आणि आपली ही ताकद आपण समोर दाखवलेली आहे. अनेक वक्ते बोलले आणि सविस्तररित्या मांडलेला आहे. आपण गेटांवर सुद्धा आपले विषय मांडण्याचं काम केलेलं आहे. आणि मी आत्ताच सांगतो, कारण की अनेक डेपो शिल्लक आहेत आज, कारण आपण म्हणालो होतो आणि ही अपेक्षाही नाही की एका मोर्चाने काहीतरी होईल, पण ही सुरुवात आहे. या मोर्चानंतर सुद्धा पुढच्या आठवड्यापासून आपल्या गेट मीटिंग चालू राहतील, जे जे डेपो झालेले नाहीत, आणि आपला हा विषय पुढे जाईल. मित्रांनो, दोन हजार सतराला खऱ्या अर्थाने आपल्याला जाग आली ज्या वेळेला आपले पगार उशिरा यायला सुरुवात झाली. आज इथे अनेक कॉन्ट्रॅक्टचे कामगार आहेत, वेट लिझिंगचे कामगार आहेत, त्यांचे पगार वेळेवर येत नाही, त्यांना वाटतं अरे परमनंट कामगारांचा येतो, माझा येत नाही. मित्रांनो, हे तुम्ही ऐकलं पाहिजे की बीएसटी मध्ये परमनंट कामगार जरी असेल तो दोन हजार सतरा मध्ये आमचे पगार वेळेवर येत नव्हते. जूनच्या महिन्यामध्ये, जून दोन हजार सतराला वीस तारखेला पगार आला, तो सुद्धा निम्मा.
आणि तिथून आपण एका आंदोलनाची भूमिका घेतली. आणि हे का झालं होतं? कारण की इतिहास विसरता कामा नये मित्रांनो. का झालं? कारण त्याआधी बीएसटीला ज्यावेळेला पैशाची गरज होती, मुंबई महानगरपालिकेने बीएसटीला सोळाशे कोटी रुपये कर्ज स्वरूपात दिले आणि ते सुद्धा दहा टक्के व्याजाने. आणि दर महिन्याला सुरुवातीला व्याज आणि हफ्ता जायचा आणि मग जर पैसे उरले तर कामगारांचा पगार व्हायचा. आपण ऑगस्ट दोन हजार सतराला आंदोलन केलं, मातोश्रीवर वाटाघाट्या झाल्या आणि आपल्याला आश्वासित करण्यात आलं की तुमचा पगार वेळेवर येईल. काही महिने आला, फेब्रुवारी दोन हजार अठरा मध्ये वेळेवर आला नाही. आपण वडाळा आगारावर निदर्शन करत होतो आणि मित्रांनो बारा फेब्रुवारी दोन हजार अठरा तो काळा दिवस आहे. त्या दिवशी बीएसटी कमिटी ज्याच्यामध्ये सुहास सामंत आहेत होते, जी कमिटी शिवसेनेची होती, ज्याचे चेअरमॅन शिवसेनेचे होते, त्या कमिटीने बस गाड्या आणि कर्मचारी भाड्याने घेण्याचे प्रस्ताव पारित केले. आणि काय सांगत पारित केले मित्रांनो? हे सांगून पारित केले की मुंबई महानगरपालिकेचे कमिशनर म्हणतायत की जर तुम्ही हा कृती आराखडा ज्याच्यामध्ये खाजगीकरण आहे, तुम्ही जर हे पारित केले नाहीत तर मुंबई महानगरपालिका बीएसटी ला पैसे देणार नाहीत. बीएसटी कमिटी कोणाची? शिवसेनेची. माननीय महापौर कोण? शिवसेनेची. स्टँडिंग कमिटी चेअरमॅन कोण? शिवसेनेचे. सत्तेत शिवसेना सहभागी होती आणि तरी हे म्हणाले की महान महानगरपालिकेचे कमिशनर म्हणतायत की तुम्ही हे करायला पाहिजे. त्याचे मिनिट्स आहेत मित्रांनो आपल्याकडे. आणि सुहास सामंतांचं त्याच्यामध्ये म्हणणं आहे, अनेक काय काय बोललेले आहेत, पण त्याच्यात एका वाक्यात बोलले की हा कटू निर्णय पण घ्यावा लागेल. कसला कटू? बीएसटी कमिटी तुमची, महानगरपालिका तुमची, महापौर तुमचे, स्टँडिंग कमिटी चेअरमॅन तुमचा, सत्तेत तुम्ही सहभागी, तरी कटू निर्णय. म्हणजे एका बाजूने मारल्यासारखं करायचं, दुसऱ्या बाजूने रडल्यासारखं करायचं आणि मग स्वतःला पाहिजे ते करून घ्यायचं. हे काम त्यांनी केलं मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्या दोन हजार एकोणीस आपण त्याच्या विरोधात कोर्टात गेलेलो होतो दोन हजार एकोणीसचं आपलं ऐतिहासिक आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये जे काही मिळालं ते आपल्याला माहिती आहे. पण त्याच्यामध्ये महत्वाचं जे घेतलं अकरा जून दोन हजार एकोणीसचा एमओयू, त्याच्यामध्ये मित्रांनो आपण हे लिहून घेण्याचं काम केलं की बीएसटी तीन हजार तीनशे सदतीस बसगाड्यांचा ताफा कायमस्वरूपी राखेल. का का आपल्याला गरज पडली हे लिहून घेण्याची मित्रांनो? कारण बेस्ट कमिटीने बारा फेब्रुवारी दोन हजार अठरा नंतर सातत्याने कॉन्ट्रॅक्टचेच टेंडर काढले, पण कुठेही हे नमूद केलं नाही की स्वमालकीच्या गाड्या किती राहतील, कारण त्यांना ही बीएसटी जगवायची नव्हती मित्र. म्हणून आपण लिहून घेतलं अकरा जून दोन हजार एकोणीसचा एमओयू, ज्याच्यामुळे आजही बीएसटी जगली आहे. कारण त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण काय मिळवलं असेल मित्रांनो, तर दोन हजार सात नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना वीस टक्के मिळवून देण्याचं काम आपण तिथे केलं. त्याच्यामुळे जो कामगार दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजे तो सुरुवातीला दोन हजार सात नंतर एकशे